New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्य सरकारने इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत सक्तीचे त्रिसूत्री हिंदी धोरण राबवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या निर्णयाविरोधात राज्यभर जनआक्रोश उमटला. शिवसेना उबाठा, मनसे, राष्ट्रवादी शरद पवार गट, काँग्रेस व इतर पक्षांनी या हिंदी सक्तीच्या विरोधात तीव्र आवाज उठवला होता. अखेर या आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारने हिंदी सक्तीचा शासन निर्णय मागे घेतला. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरात महाविकास आघाडी व मनसेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. शिवतीर्थ चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. हिंदी सक्तीचा विरोध हा मराठी अस्मितेचा होता, असं मत यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. मराठी टिकली तरच महाराष्ट्र टिकेल या भूमिकेवर ठाम राहून आंदोलन उभारलं गेलं. मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना उबाठा गट आणि इतर नेत्यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात आंदोलनाला जोर मिळाला. कालच राज्यभर शासन निर्णयाच्या प्रतींची होळी करण्यात आली. तसेच मुंबईत 5 जुलै रोजी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आंदोलनाच्या यशस्वीतेनंतर इचलकरंजीत महाविकास आघाडी आणि मनसेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून जल्लोष साजरा केला. या आंदोलनात विविध पक्षाचे कार्यकर्ते सामील झाले होते.